नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. अमेरिकेच्या अध्यक्षपदी डोनाल्ड ट्रम्प दुसऱ्यांदा आल्यानंतर टेरिफ वॉरची खूप चर्चा आहे. म्हणजे ह्या देशातून आलेल्या वस्तूवरती अमेरिका हा आता अधिकचा कर लादणार आहे आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून युरोपियन राष्ट्र, अमेरिका आणि ज्याला आता 51st state करण्याची इच्छा आहे डोनाल्ड ट्रम्पची, त्या कॅनडा, अशा सगळ्या देशांनी प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. भारताने अद्याप ते तसं प्रत्युत्तर दिलेलं नाहीये. पण हे जे टेरिफ वॉर आहे, त्या टेरिफ वॉरमध्ये अमेरिका फर्स्ट ही जरी कॉन्सेप्ट असली तरी एक गोष्ट फार महत्वाची आहे आणि ती कोविडनी जगाला दाखवून दिली आहे आणि म्हणूनच चायना प्लस वन ह्या पॉलिसीची चर्चा सुरू आहे. कोविडमध्ये जगातला सगळा वेगवेगळ्या वस्तूंचा जो पुरवठा आहे तो पुरवठा खंडित झाला. त्यातनं अनेक देश अद्यापही सावरलेले नाहीत. म्हणजे अमेरिकेने तर कोविडचा सामना करण्यासाठी त्यांच्या अर्थव्यवस्थेमध्ये एवढे डॉलर प्रिंट केले की जेवढी त्यांची अर्थव्यवस्था आहे तेवढ्या मर्यादेमध्ये वार्षिक तेवढे डॉलर त्यांनी प्रिंट करून बाजार सावरण्याचा प्रयत्न केला. हे जे सप्लाय चेन डिस्ट्रक्शन आहे, ते सप्लाय चेन डिस्ट्रक्शनमध्ये चीनचा खूप मोठा वाटा आहे, कारण चीन हा निर्यातक्षम असलेली अर्थव्यवस्था आहे, ज्या अर्थव्यवस्थेनं वेगळ्या क्वालिटीचे प्रोडक्ट्स बनवले. म्हणजे आपण जे चीनकडे बघतो तर आपल्याकडे चीनचे जे काही उपकरणं, वस्तू येतात त्याच्याबद्दल आपण एक नकारात्मक भावना आहे. पण मला जेवढं काही चीनबद्दल कळतं आणि समजतं त्याप्रमाणे चीनमध्ये ज्या पद्धतीच्या दर्जाची गोष्ट तुम्हाला हवी आहे त्या पद्धतीच्या दर्जाची गोष्ट तुम्हाला मिळते. तर हे चीनच्या इकॉनॉमीचं जे मोठं कौशल्य आहे त्या कौशल्यामुळेच कोविड काळामध्ये सगळं जग अडचणीत आलं. आजही आपण आयफोन आणि मोबाईल याच्या एक्सपोर्टमध्ये खूप मोठा वाटा जरी उचललेला असला तरी आपण आजही प्रोडक्शन करत नाही आहोत, असेंबल करतो आहोत. आता चीनची जी खेळणी आहे त्या खेळातली म्हणजे खेळणीतली मक्तेदारी तोडण्यासाठी भारतानं खूप प्रयत्न केले. जवळपास 40 एक हजार कोटी रुपयाचं वार्षिक खेळणीचं मार्केट आहे, तर ते मार्केट भारतीय व्यापाऱ्याकडे यावं यासाठी ॲटलिस्ट तुम्ही असेंबल तरी त्या खेळणी करा, अशी गोष्ट आपण आपल्या व्यापाऱ्यांना सांगितली. आता हे कोविडमध्ये लक्षात आल्यानंतर चायना आणि चायनाशिवाय आणखी काही देशामध्ये असेंब्ली प्रोडक्शन करता येईल का ह्या दृष्टीनं सगळे जगातली महत्वाची राष्ट्र विचार करतात आणि म्हणून चायना प्लस वन पॉलिसीबद्दल चर्चा सुरू आहे. त्यात भारताला किती संधी आहे वगैरे हा भाग आहेच. पण ह्याच कॉन्टेक्स्टमध्ये चीनमध्ये डार्क फॅक्टरीज आहेत आणि ह्या ज्या डार्क फॅक्टरीज आहेत ना, ह्या प्रोडक्शनच्या अनेक गोष्टींना बदलणार आहेत, माल उत्पादित करण्याच्या. डार्क फॅक्टरीचा सरळ सरळ अर्थ असा की 24/7, 365 days without human intervention, म्हणजे किती, अप टू 99% सतत उत्पादन करणारी एक अशी फॅक्टरी की जिथे माणसाचा संबंधच नाही आहे. आणि डार्क फॅक्टरीचा सरळ अर्थ असा की जेव्हा ह्युमन इंटरव्हेन्शन तिथे होईल तेव्हाच त्या फॅक्टरीमधल्या दिवे, लाईट्स उजळतील, त्या दिसतील आपल्याला, म्हणून त्याला डार्क फॅक्टरी म्हणतात. आणि ह्या डार्क फॅक्टरी कशावर चालतात? एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ॲडव्हान्स्ड रोबोटिक्स आणि ॲडव्हान्स तुमचं इंटरनेटचं अल्गोरिदम आणि ह्याच्यावरती बेस्ड असलेलं हे जे प्रोडक्शन आहे, ह्या प्रोडक्शनमुळं जिथे मानवी हस्तक्षेपच कमी आहे, तर त्याचा परिणाम काय होत आहे चीनच्या या डार्क फॅक्टरीमुळं, ते या व्हिडिओत मी तुम्हाला सांगतो. आणि फार महत्वाचं आहे, कारण पुढे भविष्यामध्ये जो देश एजिंग पॉप्युलेशनला, म्हणजे चीन हा एजिंग पॉप्युलेशनला आहे, त्या देशातल्या लोकांच्या लोकसंख्येत वयोवृद्ध मंडळींचं प्रमाण वाढत चाललंय. हा देश हा जेव्हा जग सगळीकडे चायना प्लस वन ह्या पॉलिसीचा विचार करतोय तेव्हा वेगळे पर्याय शोधतोय आणि त्या पर्यायामध्ये हे डार्क फॅक्टरीज आहेत. आता ह्या डार्क फॅक्टरीची टर्म्स जी ऑफिशियली डिझाईन झालेली आहे ती काय आहे? The dark factory, also known as light out factory, refers to fully automated manufacturing facility that operates with little to no human intervention. These factories rely entirely on robotics, artificial intelligence, and advanced automation to run production lines efficiently, often without the need for lighting, hence the name dark factory. आणि त्याची तीन चार उदाहरणं मी तुम्हाला सांगतो की चीनमधली ही जी तीन चार उदाहरणं आहेत ना, आणि त्याचा परिणाम काय होतोय की ह्यामुळं बाजार व्यवस्थेवरती काय परिणाम होतोय, याचे तीन उदाहरणं बघू. Changyang Precision Technology. This factory which produces mobile phone components replaced 90% of its human workforce with robots, increasing efficiency and reducing defects. हे एक उदाहरण. दुसरं उदाहरण, Midea Group, a major appliance manufacturer in China that has implemented dark factory operations to enhance production. तिसरं उदाहरण, Foxconn and Huawei. Both companies are heavily investing in smart factories to automate production. आणि ते किती प्रोडक्शन असेल तर ह्याचे चार कॉम्पोनंट्स आहेत. Fully automation production. Machines handle everything from raw material processing to final assembly and quality control. Raw material पासून ते थेट क्वालिटी कंट्रोल पर्यंत मशीन काम करतात, एक कॉम्पोनंट. दुसरा, minimum human presence. Only a small workforce is needed for maintenance, supervision and software updates. दुसरा कॉम्पोनंट. तिसरा, 24/7, जे मी आधीच म्हणालो, AI and IoT integration, advanced AI algorithm, Machine learning and the Internet of Things, IoT, are used for production maintenance, real time monitoring and optimizing production. आणि पाचवा component, energy efficiency. Since no human workers are present, there is a less need for lighting, heating or air conditioning, reducing energy consumption. विजेचं तुम्हाला अत्यंत कमी गरज आहे. जेवढं प्रोडक्शन आहे तेवढीच ती वीज वापरली जाणार आहे. आणि म्हणून आपल्या देशातल्या मंडळीने समजून घ्यायची गोष्ट, जेव्हा आपण एआयच्या आव्हानाचा सामना करणार आहोत, आणि खरंच आहे की ती काही मॅजिक पिल जरी नसली एआय ही, तरी सुद्धा अनेकांच्या संदर्भामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही खूप मोठी गोष्ट असणार आहे. आणि तेव्हा मी डार्क फॅक्टरीची गोष्ट करतो आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल मी ऑक्सफर्ड, म्हणजे आपल्या इंग्लंडमधल्या ऑक्सफर्डच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स विभागाच्या हेडची, मराठीच आहे ते, त्यांची जेव्हा मुलाखत केली तेव्हा त्यांनी एक मुद्दा फार महत्वाचा सांगितला. ते असं म्हणाले की आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी सर्वसामान्यांचं आयुष्य प्रभावित करण्यासाठी किमान 5-6 वर्ष लागतील असं माझं मत होतं त्यांचं, गावकरांचं. परंतु आता तो वेग हा वर्षभरावरती आलेला आहे. माझ्या मते शेती क्षेत्रात, ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये, हेल्थ केअरमध्ये, एज्युकेशनमध्ये, सगळ्या ट्रॅफिक मॅनेजमेंटमध्ये, सगळ्या गोष्टीवरती आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जबरदस्त प्रभाव असणार आहे. गेल्या वर्ष दीड वर्षापासून मी सतत आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर बोलतोय आणि थँकफुली आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सर्वाधिक वापर करणाऱ्या पत्रकारापैकी मी एक आहे. आणि जेव्हा मी आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या आणि इतर गोष्टीच्या मदतीनं चीनमध्ये जे डार्क फॅक्टरीचं एक मोठं वादळ आलेलं आहे त्याबद्दल बोलतो, तेव्हा त्याचे परिणाम काय आहेत बघा. Impact of dark factories in China, आणि हे भारतात पण होणार आहे. इकॉनॉमिक ग्रोथ अँड कॉम्पिटेटिव्हनेस एक मुद्दा. Helps China maintain its position as the world's factory despite rising labour cost. चीनमध्ये पण कामगारांच्या श्रमाच्या किमती वाढत आहेत आणि त्याला पर्याय म्हणून चीनसारखं कम्युनिस्ट राष्ट्र हे डार्क फॅक्टरीचा उपयोग करते आणि त्याचा पहिला त्यांना उपयोग होतो आहे ते म्हणजे 24/7 प्रोडक्टिव्हिटी त्यांच्याकडे मिळतो. Job displacement. Many low skilled workers are being replaced by machines, leading to employment concern. महत्वाचा मुद्दा. तिसरा, high quality and lower cost. Automation reduces errors and production cost over time. आणि फायनली, ह्याच्यात आणखी मुद्दे आहेत, technological advancement encourages development in AI, robotics and smart manufacturing. टेक्नॉलॉजीचा हा जो परिणाम आहे जो डार्क फॅक्टरीमध्ये ऑलरेडी झालेला आहे आणि चीनमध्ये नंबर ऑफ डार्क फॅक्टरीज आहेत. म्हणजे चीनच्या आकडेवारीबद्दल कुणीही छातीठोकपणे सांगू शकत नाही, पण मी तुम्हाला सांगतो की ते नंबर ऑफ डार्क फॅक्टरी चीनने एस्टॅब्लिश केल्या आहेत. जसा 1984 साली भारत आणि चीनचा आर्थिक विकासाचा दर जवळपास सारखा होता, त्यापासून ते चीननं स्पेशल इकॉनॉमिक झोन्स, आपलं जे कम्युनिस्ट विचारधारेला दिलेली तिलांजली, ह्या सगळ्या गोष्टी बघता चीनच्या विकासाचा दर हा असा झूमवर गेला आहे. आणि आता ते डार्क फॅक्टरी, AI आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये खूप पुढं आहेत. अलीकडच्याच काळामध्ये डीपसीक आणून त्यांनी जगभरातल्या सगळ्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या कंपन्यांना जबरदस्त धक्का दिला आहे आणि त्यावेळेला मी तुम्हाला ही डार्क फॅक्टरीची गोष्ट सांगतोय. थांबूया आपण इथे. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.